बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर तीनशे वर्षांपूर्वीच असताना सुद्धा आज ज्या सुस्थितीत आहे त्याला कारण म्हणजे भाऊ मसूरकर, त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार. हे देवस्थान पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटीच्या अधिपत्याखाली आहे. या मंदिराचा कारभार चालवण्यासाठी मोठा आर्थिक प्रश्न आमच्यासमोर असतो, मात्र पांडुरंगाची कृपा आहे, सर्व काही आपोआप घडतं, असं प्रतिपादन सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष तथा विठ्ठल रखुमाई मंदिर समिती अध्यक्ष दिलीप नार्वेकर यांनी बोलताना केलं. सावंतवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त आणि परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचं औचित्य साधून सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त ते बोलत होते.
मित्रो, भाऊ मसूरकरबद्दल मी काही शब्द चार शब्द बोलावे असं मला वाटत नाही. त्यांचा सर्वांचाच परिचय आहे. आम्ही सुद्धा अनेक वर्ष त्यांच्या सान्निध्यात होतो, कारण त्यांचा मुलगा नाना मसूरकर हे आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये व राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना भाऊ मसूरकरच्या घरी जाणं येणं आमचं होतं. भाऊ मसूरकरसुद्धा आमच्या घरी येत जात होतो. पण त्यांचं आध्यात्मिकाचं जे ज्ञान होतं ते आमच्या आमच्यासमोर बोलत असताना किंवा देत असताना आम्ही तेवढे बुद्धिमान नसल्यामुळे किंवा त्यांचं अवलोकन आम्हाला होत नसल्यामुळे आम्ही आहोत तसेच राहिलो. फक्त आम्ही ट्रस्टी म्हणून या ठिकाणी काम करत आहोत. या ठिकाणी खरोखरच हे देऊळ पाहिल्यानंतर तुम्हाला कल्पना असेल, आता सांगण्यात आलेलं आहे, तीनशे वर्ष होत आलेलं आहे आणि भाऊंची तर शताब्दी शंभर वर्ष होत आहे. आता च-, शंभर तीनशे वर्षाचे टेम्पल असताना सुद्धा हे तुम्हाला टेम्पल ज्या परिस्थितीमध्ये दिसत आहे याचं मुख्य जर कारण जर कोण असेल तर आम्ही जे ऑब्झर्व केलेलं जे आहे ते भाऊ मसूरकर आणि त्यांची फॅमिली आणि त्यांचा मित्रपरिवार हे सर्व करत असतो. ॲक्च्युली बऱ्याच लोकांना याची कल्पना नाही आहे की हे टेम्पल जे आहे, हे देवस्थान जे आहे ते पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटीच्या अधिपत्याखाली येतं. या देवस्थानचा आमचा कोणत्या प्रकारचा संबंध येत नाही, तुमचाही कोणत्या प्रकारचा संबंध येत नाही. ज्यावेळी बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्टमध्ये एकोणीसशे छप्पन सालामध्ये अमेंडमेंट जी आली त्यानंतर महाराष्ट्रातील किंवा पश्चिम महाराष्ट्रातील जी देवस्थानं जी होती ती त्यांनी आपल्या कब्जात घेतलेले आहे. पण कब्जात घेऊनसुद्धा त्यांची देखरेख असूनसुद्धा या ठिकाणी त्यांच्याकडून आम्हाला पाच रुपये दहा रुपयेसुद्धा कोणत्या प्रकारे मिळत नाही आहे. त्यामुळे मला खरोखरच माननीय सोबन सोबन साहेब की आपण तर खगोल तज्ज्ञ आहात, तज्ज्ञ आहात, तुमचं भाषण ऐकण्यासाठी आपण आलेला आहात, परंतु तुम्ही गाभाऱ्यात तुम्ही मला जे एक वाक्य बोलून दाखवलं त्यामुळे मी चक्रीत झालो. काय तर आपण बोलून गेलात की विठ्ठल मंदिर चालवणं हे फार कठीण असतं, परंतु परंतु साईबाबाचं मंदिर असेल, गजानन महाराजचं मंदिर असेल, इतर जी मंदिरे जी असतात, कळलं की नाही, ही चालवण्यामध्ये लाखो रुपये कोटी रुपये येतात. पण हे अशा प्रकारचं मंदिर जे असतं का विठ्ठल मंदिर जे चालवणं हे फार कठीण असतं. आणि मला खरोखर पटायला लागलं, कारण आमच्याजवळ आम्ही या विठ्ठल मंदिरसाठी ट्रस्टी नात्याने जे पैसे खर्च करत असतो, तुम्हाला कल्पना असणार, हे आपले बोंद्रे साहेब बसलेले आहेत, बोंद्रे बसलेले जे आहेत, हे बांदेकर बसलेले आहेत, हे आम्ही फक्त आषाढी एकादशी किंवा स-, सप्ताह जो असतो त्या सप्ताहामध्ये आम्हाला वर्गणीच्या स्वरूपात फक्त किती रुपये मिळतात, पाच दहा रुपये मिळतात आणि बाजारात आम्ही फिरतो आणि त्यातून एक लाख रुपये मिळतात. ही सर्व आमची दोन लाखाची पुजडी आमच्यापाशी असते आणि वर्षभरात आम्ही पैसे खर्च करतो. आमच्यासमोर प्रश्न पडतो, लाईटचं बिल कसं द्यायचं, हे प-, कार्यक्रम कसे करतात, परंतु परमेश्वराची कृपा आहे, पांडुरंगाची कृपा आहे. ठाकूर साहेब कोणतरी मनुष्य येतो का आम्हाला कळत नाही आणि हे सर्व काय ते ऑटोमॅटिक होत असतं. परमेश्वराची कृपा आहे. आणि ठाकूर साहेबांना विचारतोय कसं काय करतोय तू, कसं पैसे खर्च करतोय, हे पैसे येतात तरी कुठून, हे कार्यक्रम होत आहेत कुठून? पांडुरंगाची कृपा, पांडुरंगाची कृपा. ठाकूराच्या तोंडातून शब्द येतात. ठाकूर साहेब राहतात कुठे, सावंतवाडीतले जरी असले तर मुंबईला असतं, पण त्यांचं लक्ष मात्र या ठिकाणी असतं. आमचा बजेट जर पाहिलं not one two and half lakh रुपये, याच्यात आम्ही पगार सर्वांनी येतो. काय करतो या ठिकाणी केअरटेकर कुठे पाहिजे की नाही, त्याचा पगार किती आम्ही किती येतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल साहेब, तुम्हाला आश्चर्य वाटते, त्याचा पगार फक्त पंधराशे रुपये, त्याच्यावरती आम्ही देऊ शकत नाही आहे. भटजीचा पगार आम्ही भटजी दक्षिणा म्हणून आम्ही देतो, त्यांना देतो, त्यांना दीड हजार रुपये आम्ही देतो आहे. अशा परिस्थितीत आम्ही हे एक ट्रस्टी आम्ही सर्वजण हे देऊळ आम्ही चालवतो आहे. पण मला आश्चर्य वाटतंय आणि मुद्दाम मी सांगतोय खरोखर की नाही, ठाकूर तुम्ही तर भाऊंचे नाही म्हणता तर शिष्य म्हणा किंवा विद्यार्थी म्हणा, कळलं की नाही, यांच्या तोंडात नेहमी भाऊ मसूरकरने आज जे काय दिले ते मसूरकर परमपूज्य भाऊंच्या फॅमिलीतून आम्हाला मिळालेलं आहे, आम्ही त्यांचं ऐकलेलं आहे. तुम्ही खरोखर तुम्हाला आम्ही नमस्कार केला पाहिजे खरोखर तुम्हाला. आणि ते यांच्या मुखातून नेहमी एक पंधरा दिवसात दररोज फोन असतो, मला विठ्ठल मंदिर सर हे केलं पाहिजे, ते केलं आहे. आणि मला वाटतं एक महिन्यापूर्वी तुम्ही याचं स्ट्रक्चरल ऑडिटही करून घेतलेलं आहे, बरोबर ना, स्ट्रक्चरल ऑडिटही करून घेतलेलं आहे. हे सर्व दिसतंय ते की नाही खरोखरच पांडुरंगाची कृपा आहे, ऑटोमॅटिक होत राहणार आहे, बघू. पण तुमचा शब्द मला पट पटतो आहे आणि ह्याचा विचार मी करतो आहे, कळलं की नाही. हे विठ्ठल मंदिर चालवणं फार कठीण आहे, कठीण जरी असलं तरी ती सोपं आहे, ती आपली परमेश्वराची कृपा आहे. Thank you very much.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.